उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
सोनगीर गावातील ग्रामस्थांना दूषित पाणी पाजून त्यांच्या जीविताशी कोण खेळ खेळत आहे? सोनगीर हे जुन्या काळातील एक महत्त्वाचे गाव आहे. इथे किल्ला आहे, काही ऐतिहासिक जुन्या वास्तू आहेत. यावरून या गावाचे इतिहास काळात खूप महत्त्व असावे असे वाटते. आपण या परिसरात फिरलो तर त्याच्या वैभवशाली भूतकाळाच्या खाणाखुणा गावभर जाणवतात. इथून जवळच दोंडाईचा फाट्यावर सोमेश्वर महादेव मंदिर आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी ते मंदिर बांधले आहे. या मंदिरासमोर रस्ता ओलांडून गेलं की एक महानुभाव पंथीय दत्त प्रभूंचं मंदिर आहे. या फाट्यावर तुम्हाला जेवणाची खूप सारी हॉटेल्स दिसतील. इथलं जेवण खूप चविष्ट आणि ताजं असतं. हा फाटा मुंबई आग्रा हायवेवर असल्यामुळे इथून मोठी रहदारी असते. ट्रक ड्रायव्हर इथेच खास करून जेवण घेत असतात. या सर्वांबरोबर सोनगीर गावाची एक खास ओळख सांगायची तर या गावात तांबे पितळीची भांडी मोठ्या प्रमाणात तयार करणारे कुशल कारागीर आहेत. त्यांची कलाकुसर सर्वत्र प्रसिद्ध आहे. अयोध्येत पंतप्रधानांच्या हस्ते रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा झाली. त्या विधीसाठी जे कळस म्हणजे घागरी लागणार होत्या त्या नक्षीदार घागरी सोनगीर गावातून बनवून नेल्या होत्या. असं खानदेशचं नाव रोशन करणारं सोनगीर गाव सध्या वेगळ्याच कारणासाठी गाजत आहे. स्पष्ट बोलायचं झालं तर दुर्गंधीसाठी अधिकच गाजत आहे. ही दुर्गंधी म्हणजे निष्पाप सोनगीरकर गावकऱ्यांच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे. त्याचं असं झालं, एक डुक्कर गावातील प्यायच्या पाणीच्या टाकीत मरून पडलं. मरून पडले की कोणी दुष्टाने मुद्दाम मारून टाकले काही सांगता येत नाही. पण पाण्याच्या टाकीत हे मेलेले डुक्कर कित्येक दिवस पडलं होतं आणि ते पाणी गाव कित्येक दिवस पित होतं. हळूहळू ते डुक्कर पाण्यात पार कुजून गेलं. त्याचे मांस गळून पडत होते. ते त्याचे कुजलेले अवयव पाणी दूषित आणि विषारी करत होते. तिकडे ग्रामपंचायतीचं लक्ष नव्हतं. किती दिवस ग्रामस्थ हे घाण विषारी पाणी पित होते काय माहिती. अशा दूषित पाण्यातून कॉलरासारखे अनेक साथीचे आजार होऊ शकतात आणि हे आजार नळाद्वारे ग्रामपंचायत घरोघरी पोचवीत होते. या दूषित पाण्याची दुर्गंधी असह्य होऊन काही लोकांना शंका आली म्हणून त्यांनी पाण्याची टाकी तपासून पाहिली तर त्यात हे मरून सडून पडलेलं डुक्कर. पांडुरंगाच्या आषाढी एकादशीला हा सर्व प्रकार लक्षात आला. तेव्हा मग यंत्रणा कामाला लागली आणि टाकीची साफसफाई केली. आता आमचा प्रश्न या ग्रामपंचायत लोकप्रतिनिधी आणि कर्मचारी यांना आहे. तुम्हाला ग्रामपंचायतीत कशासाठी बसवलं आहे? लोकांचं प्यायचं पाणी त्यावर तुम्ही लक्ष ठेवायला नको का? यात कोणाचा जीव गेला तर ते नुकसान तुम्ही भरून देणार आहात का?
सोनगीर गावातील
अशा या लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या यंत्रणेचा आम्ही निषेध करतो.
सोनगीर ग्रामपंचायतीचे ग्राम विकास अधिकारी प्रवीण ठाकरे यांच्या दुर्लक्षामुळे
तसेच जिल्हाधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी यांना जाब विचारतो, या बेजबाबदार लोकांवर तुम्ही काय कारवाई करणार आहात?
सोनगीर गावातील जुनी पाण्याची टाकी या टाकीमध्ये पाण्यात वराह डुक्कर उर्फ डुक्कर हे बऱ्याच दिवसापासून पडलेले असताना लोकांना रोज दैनंदिन पाणी सोडत होते. त्या टाकीच्या मधून दुर्गंधी येत होती परिसरातील लोकांना. त्यांच्या लक्षात आल्यामुळे लोकांनी त्या टाकीत बघितले असता त्यात डुक्कर होते असे ते दिसले. तर आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व लोकांना ते पाणी एक दिवस अगोदर सोडण्यात आले आणि त्यानंतर आष आषाढी एकादशी दिवशी पाणी मधून ते डुक्कर काढले. संबंधित ग्रामसेवक प्रवीण ठाकरे यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. लोकांच्या आरोग्यास काही कमी अधिक झाल्यास सर्वस्वी जबाबदारी ही ग्रामविकास अधिकारी प्रवीण ठाकरे यांची राहील. कारवाई न झाल्यास आम्ही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आम्ही त्यांना निवेदन व तक्रार देऊ.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.